मनुष्य जीवन म्हणजे सुखदुःखाचा एक खेळ, कधी यश तर कधी अपयश. आयुष्यात अनेकदा असे क्षण येतात जेव्हा सर्व मार्ग बंद झाल्यासारखे वाटतात आणि आयुष्याची दिशा हरवल्यासारखी होते. अशावेळी केवळ श्रद्धा आणि ईश्वरी कृपेचा आधारच आपल्याला संकटातून बाहेर काढतो. ही कथा आहे एका अशाच व्यक्तीची, ज्याने आपल्या जीवनातील अत्यंत कठीण परिस्थितीत दत्तगुरूंच्या कृपेने खरा मार्ग शोधला आणि केवळ स्वतःचेच नव्हे तर अनेकांचे जीवन उजळवले. अंधकारमय काळ, नोकरी गेली, दरवाजे बंद झाले. अमोल हा उच्चशिक्षित तरुण एका मोठ्या शहरात चांगली नोकरी करत होता. त्याचे कुटुंब त्याच्यावर अवलंबून होते. त्याचे भविष्य उज्ज्वल दिसत होते. पण नियतीला काहीतरी वेगळेच मान्य होते. अचानक कंपनीत मोठे बदल झाले आणि अमोलची नोकरी गेली. सुरुवातीला त्याला वाटले की लगेच दुसरी नोकरी मिळेल, पण तसे झाले नाही. महिन्यामागून महिने जात होते. त्याने अनेक ठिकाणी अर्ज केले, मुलाखती दिल्या, पण निराशाच पदरी पडत होती. ज्या मित्रांनी आणि नातेवाईकांनी कधी कौतुक केले होते, त्यांनीही आता मदत करण्याचे किंवा सांत्वन करण्याचे दरवाजे बंद केले. बचत संपत चालली होती. कुटुंबाचे हाल होऊ लागले. अमोल पूर्णपणे खचला होता. माझे नशीबच खराब आहे, आता पुढे काय करायचे, या विचारांनी त्याला ग्रासले होते. त्याला वाटू लागले की आता आयुष्यात काहीच उरले नाही. हा काळ त्याच्यासाठी केवळ आर्थिक नाही, तर मानसिक आणि भावनिक अंधकार घेऊन आला होता. दत्तकृपेचा आधार. अमोल हा दत्तगुरूंचा परमभक्त. संकटाच्या या काळात त्याने दत्तस्मरण सुरू केले. रोज रात्री तो दत्त महाराजांची पोथी वाचायचा आणि त्यांच्या मूर्तीसमोर डोळे मिटून बसायचा. त्याचे मन आतून अत्यंत दुःखी असले तरी त्याची श्रद्धा डगमगली नाही. तो नेहमी म्हणायचा, महाराज, आता तूच माझा आधार, तूच खरा मार्ग दाखवू शकतोस. एके रात्री अमोल पोथी वाचून शांत झोपी गेला आणि तेव्हाच तो दिव्य क्षण आला. दत्तगुरूंचा स्वप्नात आलेला स्पष्ट संदेश. मध्यरात्रीच्या सुमारास अमोलला एक अद्भुत स्वप्न पडले. स्वप्नात त्याने पाहिले की एका तेजस्वी, शांत आणि गंभीर वेशात असलेले Dattguru त्याच्यासमोर उभे आहेत. त्यांचे डोळे शांत होते, पण त्यातून प्रचंड ऊर्जा जाणवत होती. अमोलला पाहताच त्यांच्या चेहऱ्यावर स्मित आले. अमोलने लगेच त्यांच्या चरणांवर आपले मस्तक ठेवले. अश्रू अनावर झाले. Dattguru शांतपणे म्हणाले, बाळा, इतका का विचलित झाला आहेस? तू नेहमी इतरांच्या मार्गावर चालत होतास. तो मार्ग तुझा नव्हताच. नोकरी गेली म्हणून रडतोस? अरे, मी ते द्वार बंद केले, कारण तुला त्यापेक्षा मोठा मार्ग दाखवायचा आहे. अमोलने हात जोडले आणि विचारले, महाराज, पण कोणता मार्ग? माझ्यासाठी तर आता सर्व दरवाजे बंद झाले आहेत. दत्तगुरूंच्या डोळ्यात एक चमक आली. ते म्हणाले, तुझी खरी शक्ती तुझ्यातच आहे. आठव, तुला लहानपणापासून चित्रकला आणि सुतारकामाची आवड होती. तू लोकांना नेहमी जे हवं आहे ते विकलेस, पण तू जे निर्माण करू शकतोस ते कधी केले नाहीस. आता थांबायचं नाही. लोकांनी बंद केलेले दरवाजे ही संधी आहे. तुझ्या हातात कौशल्य आहे, ते वापर. स्वतःचा मार्ग निर्माण कर. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हा संदेश इतका स्पष्ट आणि प्रभावी होता की अमोलला जाग आली तेव्हाही त्याचे शरीर रोमांचित झाले होते. स्वप्न नव्हते, ती साक्षात गुरुकृपा होती.
नवीन मार्गाची सुरुवात, स्वशक्तीचा आविष्कार. त्या दिवसापासून अमोलने रडणे सोडले आणि दत्तगुरूंनी दाखवलेल्या मार्गावर चालण्यास सुरुवात केली. 1. कौशल्याचा वापर. त्याने घरात पडलेल्या लाकडाचे तुकडे गोळा केले आणि त्याला आवडणाऱ्या सुतारकामात आपले कौशल्य पणाला लावले. त्याने सुंदर, कलात्मक आणि पर्यावरणपूरक लाकडी वस्तू, खेळणी, घरगुती सजावटीच्या वस्तू बनवण्यास सुरुवात केली. 2. पहिला टप्पा. सुरुवातीला त्याने त्या वस्तू सोशल मीडियावर आणि जवळच्या बाजारपेठांमध्ये विकण्यास सुरुवात केली. त्याचे काम इतके उत्कृष्ट होते की लोकांना ते खूप आवडले. 3. यश आणि विस्तार. बघता बघता त्याच्या वस्तूंना मोठी मागणी येऊ लागली. त्याला छोटेसे वर्कशॉप सुरू करावे लागले. त्याने आपल्या भागातील काही बेरोजगार तरुणांना कामावर घेतले आणि त्यांनाही प्रशिक्षण दिले. 4. दत्तगुरूंचे स्मरण. त्याने आपल्या व्यवसायाचे नाव दत्तकृपा हस्तकला ठेवले आणि प्रत्येक कामाची सुरुवात दत्तस्मरण करून करू लागला. अमोलने केवळ यशस्वी व्यवसायच सुरू केला नाही, तर तो इतरांसाठी एक उद्योजक आणि प्रेरणास्रोत बनला. त्याची पूर्वीची नोकरी त्याला जो पगार देत होती त्यापेक्षा कितीतरी अधिक उत्पन्न तो आता मिळवत होता. त्याने अनेकांना रोजगार दिला. जीवनाचा खरा मार्ग. अमोलला आता जीवनाचा खरा अर्थ कळाला होता. दत्तगुरूंनी नोकरीचे द्वार बंद केले, कारण ते मला माझ्या स्वत्वाच्या आणि स्वकौशल्याच्या विशाल दालनात घेऊन जाऊ इच्छित होते. अमोलचे यश हे केवळ आर्थिक यश नव्हते, तर ते आत्मसंतुष्टीचे, स्वावलंबनाचे आणि गुरुकृपेचे यश होते. खरा मार्ग बाहेरच्या जगात नाही, तर तो आपल्या आत दडलेल्या कौशल्यात आणि आवडीत असतो. संकट नव्हे, संधी. जेव्हा सर्व दरवाजे बंद होतात, तेव्हाच आपल्याला आपला खास आणि वेगळा मार्ग शोधण्याची संधी मिळते. श्रद्धा आणि कर्म. दत्तगुरूंच्या कृपेने त्याला मार्ग मिळाला, पण त्यावर मेहनत आणि चिकाटीने चालणे हे अमोलचे कर्म होते. निष्कर्ष. दत्तगुरूंनी अमोलला हेच शिकवले की संकटे ही शिक्षणाचे आणि आत्मशोधाचे माध्यम आहेत. जीवनातील सर्वात मोठा गुरु तो आहे जो आपल्याला आपल्यातील अद्वितीय शक्तीची जाणीव करून देतो. अमोलची कथा आपल्याला सांगते, जेव्हा जगाचे दरवाजे तुमच्यासाठी बंद होतात, तेव्हा समजून घ्या की देव तुम्हाला स्वतःचे एक मोठे द्वार उघडण्याची संधी देत आहे. गुरु असतो तोच जो तुम्हाला तुमचा स्वमार्ग दाखवतो. Dattguru हेच जीवनातील खरे मार्गदर्शक आहेत. श्री गुरुदेव दत्त.